बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आज आपण आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात जगत असलो तरी अजूनही अनेकांमध्ये अंधश्रद्धा पाहायला मिळते. यातूनच आपल्याला लग्नाला हवी ती मुलगी मिळावी यासाठी भानामतीचे प्रकार घडताना दिसून येत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून ग्रामीण भागामध्ये सातत्याने असे प्रकार घडत आहेत. सध्या असाच एक प्रकार उघडकीस आलाय. तुरंबे तळाशी रोडवरील रमेश देवर्डेकर यांच्या शेतात हा प्रकार घडलाय. त्यांच्या शेताच्या बांधावरील बाभळीच्या झाडाला मुलींची नावे लिहून बाहुल्या आणि चपला खिळ्याने ठोकल्यात. त्याचबरोबर झाडाच्या टोकावर लग्नाची बाशिंगे लटकवलेलीही दिसून येत आहेत. असा प्रकार वेळोवेळी घडत असल्यानं शासनानं त्यावरती निर्बंध घालावे असे आवाहन शेतीमालक रमेश देवर्डेकर यांनी केलंय.
माझे नाव रमेश पिराजी देवर्डेकर. तुरंबे तळाशी रोडला माझ्या शेताच्या बांधावरती बाबळीचे झाड असून त्या झाडावरती मुलींची नावं लिहून चिठ्ठ्या अडकवणं किंवा चप्पल बांधणं, बाहुली बांधणं असा प्रकार वेळोवेळी घडत आहे. त्याची शासनानं त्याच्यावरती निर्बंध घडवावा, काहीतरी त्यांना योग्य शासन करावं असं मी माझ्या मते व्यक्त करतो.